वाढदिवस असल्यानं घरात आनंदी वातावरण होतं. मित्रमैत्रिणींना घरी बोलावलं होतं. घरात सगळी तयारी झालेली. केक घेऊन येते म्हणून वडिलांसोबत ती घराबाहेर पडली. बेकरीतून केक घेऊन जाताना घर थोड्याच अंतरावर असतानाच काळानं तिच्यावरती घाला घातला. दोन मोटरसायकलींची धडक होऊन जवळून जाणाऱ्या ट्रकखाली सापडल्यानं ट्रॅक्टरचं चाक अंगावरून गेल्यानं तिचा जागीच मृत्यू झाला. ही घटना शुक्रवारी रात्री नऊ वाजता घडलेली आहे. आपल्या मुलीचा अपघातात मृत्यू झाल्याची माहिती घरी कळताच जट कुटुंबियांवरती दुःखाचा डोंगर कोसळला. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मांजरा साखर कारखान्याच्या परिसरातील जवानाराम मंगळराम जाट हे सी आर पी एफमध्ये पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत आहेत. तिथंच ते व त्यांचे कुटुंबीय राहतात. त्यांची मुलगी अन्नू जट ही माउंट लिटल स्कूलमध्ये इयत्ता आठवीमध्ये शिक्षण घेत होती. अन्नूचा शुक्रवारी वाढदिवस होता, त्यामुळे सकाळपासूनच त्यांच्या घरात आनंदाचं वातावरण होतं. रात्रीच्या वेळी मित्रमैत्रिणींना बोलावून केक कापत हा वाढदिवस साजरा केला जाणार होता. काही मित्रमैत्रिणी तिच्या घरी जमलेही होते. अन्नू केक घेऊन येण्यासाठी वडील जवानाराम यांच्यासोबत मोटरसायकलवरून बसून घर घराच्या बाहेर पडली. तेथील पाच नंबर चौकातून तिनं एका बेकरीतून केक घेतला. नंतर मांजरा कारखान्याच्या प्रवेशद्वाराजवळ समोरून येणाऱ्या एका मोटरसायकलनं जाट यांच्या मोटरसायकलला धडक दिली. यात अनु खाली पडली. त्याचवेळी उसानं भरलेला एक ट्रॅक्टर जवळून जात होता. या ट्रॅक्टरचं एक चाक तिच्या अंगावरून गेलं. यात तिचा जागीच मृत्यू झाला. या घटनेबाबत अनुच्या घरी काहीच माहिती नव्हतं. घरातून लवकर या, सर्वजण वाट पाहत आहेत असा फोन गेल्यानंतर घरी हा प्रकार कळाला. त्यानंतर जाट कुटुंबियांवरती दुःखाचा डोंगर कोसळला. शासकीय रुग्णालयात तिच्यावर उत्तरीय तपासणी केल्यानंतर मृतदेह शनिवारी कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आला. त्यानंतर हे कुटुंबीय राजस्थानला गेले. या प्रकरणी M I D C police ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे.